आषाढ महिन्याचा शेवटचा दिवस दीप अमावस्या. शतकानुशतकांपासून या दिवशी घरात, देव्हाऱ्यात आणि अंगणात तेलाचे दिवे लावले जातात. पण का? फक्त सौंदर्यासाठी का? तर नाही. हा दिवस मानला जातो वस्त्रालंकार, दिव्यांची स्वच्छता आणि आरास करण्याचा. कारण त्यानंतर येतो तो श्रावण, परमपवित्र महिना. घरातल्या दिव्यांना लखलखीत करून त्यांची पूजा केली जाते. हे म्हणजे जणू आपल्या आत्म्याला उजळवण्याचा दिवस आहे. पण दुर्दैवानं याच दिवशी काही ठिकाणी हिला गटारी अमावस्या असंही म्हटलं जातं. म्हणजे नशा, मांसाहार आणि गोंगाट, म्हणजे श्रावणाआधी शेवटचा मुक्तपणा. ही परंपरा नव्याने निर्माण झालेली आहे आणि ती आपल्याला अंधाराकडे नेणारी आहे. जेव्हा दिवा लावायचा असतो तेव्हा आपण दूर करत बसतो. जेव्हा पवित्रतेला साजेसं वर्तन हवं असतं तेव्हा विकृतीने ते झाकतो. म्हणून आजचा खरा अर्थ लक्षात घ्या की दिवा हे केवळ प्रकाशाचं प्रतीक नाही, तो साधनेचा, शुद्धतेचा आणि आत्मजागृतीचा मंत्र आहे. आज घरातला दिवा स्वच्छ करा, पण त्यासोबत आपल्या विचारांचाही दिवा उजळवा. कारण आता सुरू होतोय श्रावण, एक असं मास जेवढं भक्तिमय आहे तेवढंच ते गूढ आध्यात्मिकही आहे. पण खरंच श्रावण महिना एवढा पवित्र का मानला जातो हे जाणून घ्या पुढच्या भागात.